अशा पद्धतीची धमकी दिली होती. राजसाहेबांना मुंबईतील शाखांना भेटी देण्यामध्ये सुद्धा त्यांचा विरोध होता. बाळासाहेब असताना सुद्धा राजसाहेबांना त्यांनी ऍक्सेप्ट केलं नाही. राजसाहेबांच्या सोबत जी मंडळी असतील त्यावेळी कायम त्यांचा मत्सर केला. शिवसेनेत असताना जबाबदारी दिली तर मी घर सोडून जाईल अशी धमकी त्यांनी दिली. ते राजसाहेबांना काय ऍक्सेप्ट करणार? हा प्रसंग मला या ठिकाणी आठवतो एवढंच.
परंतु जर पाहिलं तर गेल्या काही
हे बघा, मी तुम्हाला एवढंच सांगतोय की उद्धव साहेबांची पूर्वीची स्टेटमेंट, पूर्वीची वागणूक, राजसाहेबांबरोबर ते एकत्र येतील का, त्यांचा स्वभाव हे शिवसैनिकच जाणू शकतात. जुने प्रसंग, जुन्या गोष्टी कोणीही विसरत नाही, आपण म्हणतो राजकारणात, परंतु राजसाहेबांच्या बाबतीत त्यांची जी काही वागणूक होती, जी पद्धत होती, ती मला नाही वाटतं राजसाहेब विसरणार.
तर युतीसाठी त्यांनी अटी आणि शर्ती देखील ठेवलेली आहे उद्धव ठाकरे.
महाराष्ट्र पाहिल यापुढे काय होतं ते. त्यांनी युती केली तर शेवटी त्या दोन पक्षांचा निर्णय आहे, परंतु प्रेम हे एकतर्फी होत नसतं. प्रेम हे दोन्ही बाजूनी पाहिजे आणि राजसाहेबांवरती उद्धव ठाकरे यांचं किती प्रेम आहे हे राजसाहेबच सांगू शकतात, त्यावेळची आजूबाजूची मंडळी सांगू शकतात.
सर, महायुतीला काय फटका बसेल? दोघे ठाकरे बंधू एकत्र आले तर काय वाटतंय, काय?
हे बघा, महायुती महायुतीचं काम करते, महायुती मजबूत आहे, तिन्ही पक्ष एकत्र आहेत. आधी युती उबाठा आणि मनसे युती होऊ द्या, तर नंतर आम्ही प्रतिक्रिया देऊ.
आगामी निवडणुकींना अनुसरून हे सगळं वक्तव्य असतील किंवा हे सर्व केलं जातं असं वाटतंय का?
आगे आगे देखो होता है क्या.
तर राज ठाकरे, उद्धव ठाकरेंचं एक भाषण पार पडलं, त्यामध्ये त्यांनी असं
कोण म्हणाला,
उद्धव ठाकरे
काय म्हणाला,
ठाण्यामध्ये एका बिल्डरसाठी क्लस्टर योजना आणली जाते, राखली जाते.
कोण बिल्डर, त्याचं नाव सांगावं त्यांनी, कोण आहे त्याचं नाव सांगावं, त्यानंतर कळेल ना कोण बिल्डर आहे, कोणासाठी काय करताय. उगाच काहीतरी आरोप करायचे. मी तुम्हाला सांगितलं की उद्धव ठाकरे असू द्या, संजय राऊत असू द्या, ही जळकी लाकडं आहेत.
यांचा एकनाथ शिंदे साहेब यांचा जो काही वाढता प्रभाव आहे, लोक त्यांना जो पाठिंबा देत आहेत ते पाहून त्यांचा धूर निघतोय, जिथून जिथून जागा मिळेल तिथून तिथून, त्यामुळे ते अशा पद्धतीची वक्तव्य करतायत.
सर, हिंदीची सक्ती करायची असेल तर सुरुवातीला घाटकोपरमध्ये मराठीची सक्ती करावी असं देखील वक्तव्य आज उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे.
घाटकोपरमध्ये मराठीची सक्ती करावी हे सांगण्यामागचं कारण काय हे सुद्धा त्यांनी स्पष्ट करावं. तुम्ही घाटकोपरचं नाव का घेतलं हे सांगावं लोकांसमोर, काहीतरी कारण पाहिजे, म्हणून अशा पद्धतीचे ते टीका करतात.
सर, संजय राऊतांनी आताच काही वेळापूर्वी असं म्हटलं आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्यात काही हरकत नाही, परंतु राज ठाकरे यांनी भाजपाच्या पागड बिल्ल्यांची जी साथ धरली आहे ती पहिले सोडायला पाहिजे.
बघा, दोन नेत्यांनी वक्तव्य केलं, ताबडतोब तिसरा व्यक्ता वक्त जो आहे भोंगा, त्यांनी काय म्हटलेलं आहे म्हणजे राज ठाकरे यांना राजसाहेबांना कुणाशी बोलायचं, कुणाबरोबर सोबत ठेवायची हे कोण सांगतंय तर संजय राऊत सांगतंय. संजय राऊतांचं डिक्टेटरशिप राजसाहेब ठाकरे स्वीकारणार आहेत का, हा पहिलाच मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. संजय राऊत सारख्या माणसाच्या नादाला लागून उबाठाने उद्धव ठाकरे यांनी स्वतःचीही वाट लावलेली आहे आणि तुमच्यासाठी रात्रंदिवस मेहनत करणाऱ्या शिवसैनिकालाही रस्त्यावर आपण आणलेलं आहे. आपण जे विचारताय की नाशिकच्या अधिवेशनामध्ये जी ए आयचा वापर करून बाळासाहेबांचा बनावट माणसाच्या तोंडी आवाज टाकून जे एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर टीका केलेली आहे, एक विमा कंपनीची जाहिरात आहे, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी. उद्धव ठाकरे यांचं असंच झालं आहे. ते जिवंत असताना साहेबांवरील निष्ठा त्यांची बनावट आणि कृत्रिम होती आणि आताही जिंदगी के साथ भी त्यांनी मनस्ताप दिलाय आणि त्यांच्यानंतर सुद्धा ते बाळासाहेबांचा नकली आवाज काढून त्यांना मनस्ताप देत आहेत. कशी अक्कल सुचते यांना, मला तरी वाटतं त्यांनी त्यांची अक्कल कुठेतरी गहाण ठेवली आहे.
त्यांचं वागणं नकली आहे, त्यांच्यातले हृदयातली भावना नकली आहे, त्यांच्या भोवतालची लोकंसुद्धा नकली आहेत हो. आणि म्हणूनच त्यांना नकली आवाजाचा आश्रय घ्यावा लागला. बाळासाहेब जर जिवंत असते ना तर बाळासाहेबांनी असली आवाजातच उद्धव ठाकरे यांची हजामत केली असती. बाळासाहेब म्हणाले असते, कायम मी काँग्रेसला विरोध केला, कायम काँग्रेस गाडायला निघालो, त्या काँग्रेसला तू मदत करतोयस, त्यांच्यासोबत आघाडी करतोयस. हा जो पक्ष त्यांनी जो गहाण ठेवला, काँग्रेसच्या उंबरठे जे उद्धव ठाकरे झिजवत आहेत हे पाहून उबाठाच्या कमरेमध्ये बाळासाहेबांनी लातच घातली असती. हिऱ्यापोटी हिरा जन्माला पाहिजे, पण गारगोटी जन्माला आलेली आहे. आणि आमचे शिंदे साहेब बाळासाहेबांच्या शिकवणीतून निर्माण झालेला हिंदुत्वाचा हिरा आहे. या उबाठाचं उद्या सांगू शकत नाही. आज नकली आवाज काढला, उद्या आहे ना बाळासाहेबांना हिरवी शाल परिधान करतील, टोप्या घालतील बाळासाहेबांच्या डोक्यामध्ये आणि निवडणुकीला ते सामोरं आणतील. यांचा काही भरोसा नाहीये. हे हैराण झालेले आहेत. उबाठा आहे ना हा चायनीज माल आहे आणि तो आता जनतेत खपणार नाहीये. चुकीच्या पद्धतीने बाळासाहेबांचा जो नकली आवाज काढलेला आहे, बाळासाहेब हे आमचं दैवत होतं आणि ते आजन्म राहणार आहे. त्यांना त्यांच्या नकली आवाजाची आम्हाला गरज नाही. मला तरी असं म्हणायचं आहे, आम्ही बाळासाहेबांचे तमाम जे भक्त आहोत त्यांच्यातर्फे आम्ही मागणी करतोय, बाळासाहेबांच्या नकली आवाज काढून जे लोकांना आव्हान केलेलं आहे ना त्याबद्दल उबाठाच्या या नेत्यांवर गुन्हा दाखल करावा, त्यांच्यावर कारवाई करावी. बाळासाहेबांचा जो अपमान केलेला आहे तो बाळासाहेबांना मानणाऱ्या प्रत्येक शिवसैनिकांना आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला याचा राग आलेला आहे आणि बाळासाहेबांच्या आवाजाची जी छेडछाड केलेली आहे त्याबद्दल उबाठाच्या नेत्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी या ठिकाणी आम्ही करतोय. आणि उद्धव आदित्य ठाकरे त्या ठिकाणी नको ते काहीतरी स्टेटमेंट केलंय की खोटेपणा वगैरे एकनाथ शिंदे साहेबांना म्हटलंय. मला त्यांना सांगणं आहे, की हा खोटेपणा करण्याकरता तुम्हाला तुमच्या वडिलांकडे, त्यांचे वडील आहेत, परंतु आपण काय करणार? आपण खोटेपणा दाखवताना तुमच्या वडिलांची जी काही वागणूक आहे, आतापर्यंत ज्या भूमिका बदललेल्या आहेत त्या कशा दाखवणार याचा विचार पहिला आपण करा आणि नंतर एकनाथ शिंदे साहेब यांच्यावरती टीका करा.
आमच्यातली भांडणं किरकोळ आहे, महाराष्ट्र खूप मोठा आहे. तर या संदर्भातच नंतर उद्धव ठाकरेंनी देखील असं मत मांडलेलं आहे की किरकोळ भांडणं बाजूला ठेवून ठेवायला तयार आहे, मराठीसाठी एकत्र यायला तयार आहे. कसं पाहता या विधानाकडे?
ही वक्तव्य ऐकल्यानंतर काही जुन्या गोष्टी मला आठवल्या. मला आठवतंय, राजसाहेब ठाकरे यांनी बाळासाहेब असताना ज्या ठिकाणी शिवसेना मजबूत आहे त्या ठिकाणी उद्धवसाहेब यांना पक्षाचं काम पाहू द्या आणि ज्या ठिकाणी शिवसेना कमकुवत आहे ती जबाबदारी माझ्यावर द्या अशी बाळासाहेबांकडे मागणी केली होती. त्या ठिकाणी मी संघटना वाढवतो आणि राजसाहेबांनी ग्रामीण भागामध्ये पक्षाचं कामही सुरू केलं होतं. परंतु बाळासाहेब त्यावेळी राजसाहेबांवरती जबाबदारी द्यायला तयार झाले त्यावेळी ह्याच उद्धव साहेबांनी जर राजसाहेबांवर जबाबदारी दिली तर मी घर सोडून निघून जाईल अशा पद्धतीची धमकी दिली होती. राजसाहेबांना मुंबईतील शाखांना भेटी देण्यामध्ये सुद्धा त्यांचा विरोध होता. बाळासाहेब असताना सुद्धा राजसाहेबांना त्यांनी ॲक्सेप्ट केलं नाही. राजसाहेबांच्या सोबत जी मंडळी असतील त्यावेळी कायम त्यांचा मत्सर केला. शिवसेनेत असताना जबाबदारी दिली तर मी घर सोडून जाईल अशी धमकी त्यांनी दिली. ते राजसाहेबांना काय ॲक्सेप्ट करणार? हा प्रसंग मला या ठिकाणी आठवतो एवढंच.
परंतु जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, उदय सामंत असतील यांच्या अनेक भेटी पार पडल्या. मुख्यमंत्र्यांच्या शिंदेच्या निवासस्थानी असेल किंवा राज ठाकरेंच्या निवासस्थानी असेल, यामुळे कुठेतरी त्या शिवसेना असेल किंवा मनसेमध्ये युती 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 होईल अशा चर्चा सुरू झाल्या. आता अशातच दोन्ही ठाकरे बंधूंनी विधान केलंय.
हे बघा, मी तुम्हाला एवढंच सांगतोय की उद्धव साहेबांची पूर्वीची स्टेटमेंट, पूर्वीची वागणूक राजसाहेबांबरोबर ते एकत्र येतील का? त्यांचा स्वभाव हे शिवसैनिकच जाणू शकतात. जुने प्रसंग, जुन्या गोष्टी कोणीही विसरत नाही, आपण म्हणतो राजकारणात, परंतु राजसाहेबांच्या बाबतीत त्यांची जी काही वागणूक होती, जी पद्धत होती, ती मला नाही वाटतं राजसाहेब विसरणार.
सर, युतीसाठी त्यांनी अटी आणि शर्ती देखील अ, ठेवलेली आहे उद्धव ठाकरे.
महाराष्ट्र पाहिल यापुढे काय होतं ते. त्यांनी युती केली तर शेवटी त्या दोन पक्षांचा निर्णय आहे, परंतु प्रेम हे एकतर्फी होत नसतं. प्रेम हे दोन्ही बाजूनी पाहिजे आणि राजसाहेबांवरती उद्धव ठाकरे यांचं किती प्रेम आहे हे राजसाहेबच सांगू शकतात, त्यावेळची आजूबाजूची मंडळीच सांगू शकतात.
सर, महायुतीला काय फटका बसेल? दोघे ठाकरे बंधू एकत्र आले तर काय वाटतं, काय सांगाल?
हे बघा, महायुती महायुतीचं काम करते, महायुती मजबूत आहे, तिन्ही पक्ष एकत्र आहेत. आधी युतीशी उबाठा आणि मनसे युती होऊ द्या, तर नंतर आम्ही प्रतिक्रिया देऊ. देखो, मनसे और उबाठा युति के बारे में आप मुझे पूछ रहे हैं, तभी मेरे को पुराने कुछ प्रसंग मेरे आंख के सामने आए. मुझे याद है, राज साहब जब बाला साहब थे तब पार्टी के जोर में से ग्रामीण भागों में, ग्रामीण इलाकों में काम कर रहे थे. सबसे ज़्यादा शिवसैनिकों की पसंद थी राज साहब जी को थी. तब उद्धव जी ठाकरे उनको विरोध करते थे. तभी राज साहब बोले थे कि जहां शिवसेना स्ट्रांग है वहां की जवाबदारी उद्धव ठाकरे जी को संभालने दो, जहां शिवसेना कमकुवत है वहां की जवाबदारी मुझे दो. जब बाला साहब वो ग्रामीण भागों की और जहां शिवसेना कमकुवत है उसकी जिम्मेदारी राज साहब के ऊपर दे रहे थे, तब यही उद्धव ठाकरे जी ने बाला साहेब ठाकरे जी को अगर राज साहब के ऊपर जवाबदारी देंगे तो मैं घर छोड़ के जाऊंगा, इसी तरह की धमकी दी थी. राज साहब जी ठाकरे जी को बम्बई के शाखाओं में विजिट करने को भी उन्होंने विरोध किया था. जो राज साहब ठाकरे जी के साथ में पदाधिकारी कार्यकर्ते रहते थे, उनका कड़ी कट करने का काम उद्धव ठाकरे जी कर रहे थे. ये सब प्रसंग मेरे सामने खड़े हो गए. वो उद्धव ठाकरे राज साहब ठाकरे जी को एक्सेप्ट करेंगे क्या? मुझे पहले उद्धव ठाकरे जी को ये प्रश्न कहना है कि तभी राज साहब ठाकरे जी को क्यों अपोज किया, उसका भी उत्तर आपको पहले देना चाहिए।
संजय राउत ने कहा कि दोनों में आने में कोई मतभेद नहीं, लेकिन जिस तरीके से एकनाथ शिंदे लगातार जो राज ठाकरे से मुलाकात कर रहे थे, वो हमारे दिल में सबसे ज्यादा चुभ रहा था।
ये देखो, संजय राउत कहेंगे वैसे राज साहब ठाकरे नहीं चलेंगे। राज साहब को हम लोग पहचानते हैं। राज साहब ठाकरे जी ने खुद की मेहनत की ऊपर ये पार्टी खड़ी की है। संजय राउत जैसे जो उद्धव ठाकरे जी ने टुकड़ा फेंका है उसके ऊपर राज्यसभा की खासदार की नहीं ली है। उन्होंने खुद की मेहनत के ऊपर अकेले ये पार्टी खड़ी की है और राज साहब ठाकरे जी को सलाह देने की संजय राउत जी की पात्रता नहीं है। अपनी हैसियत से उन्होंने बातें करना चाहिए। राज साहब ठाकरे जी उनके ऑर्डर सुनने वाले नेता नहीं है। उद्धव ठाकरे आपकी ऑर्डर सुनते हैं, राज साहब ठाकरे आपकी ऑर्डर सुनने वाले नहीं है। इतना संजय राउत ध्यान में रखो।
सर, राज्य में महायुति की सरकार
आप उन लोगों को पूछो कि अभी ये विवाद क्यों है। देखो, सरकार बहुत अच्छी चल रही है तो लोगों के लिए कुछ इशू बनाना चाहिए, इसीलिए इसी तरह की बातें ये लोग कर रहे हैं।
सर, जिस तरीके से नासिक
तो करोड़ों रुपए की प्रॉपर्टी, करोड़ों रुपए की जमीन जो सरकार ने दी है वो पचास लाख में एग्रीमेंट करते हैं, किसी के नाम के ऊपर करते हैं, तो ये गलत है, ये भ्रष्टाचार है, ये करप्शन है। करप्शन करेंगे तो कार्रवाई जरूर होगी, क्यों नहीं होगी, उसमें कोई भी रहने दो। भारतीय राज्य घटना है, जो दोषी रहेगा उसके ऊपर तो कार्रवाई होगी, उसी तरह की कार्रवाई हो रही है।
सुप्रीम कोर्ट में जिस तरीके से वक्फ बिल को लेकर सात दिन में जो है सर, केंद्र सरकार को मांगनी की गई है कि आप जो अपनी लूप है, जो भी खामियां अपने बयान करें, उसके बाद उसका निर्णय लिया जाएगा।
देखो, केंद्र सरकार ने सुप्रीम कोर्ट को बोला है कि जो दो आपने दो हमें क्वेश्चन पूछे हैं उसके बारे में हमारा क्या कहना है वो हम लोग आपके सामने लाएंगे। तब तक ये जो दो कलम है, वक्फ बोर्ड में जो गैर मुस्लिम सभासद उनकी नियुक्ति करने का और जो गवर्नमेंट की जगह है वहाँ वक्फ बोर्ड ने अपना खुद का अधिकार दिखाया है, उसकी जांचकारी जांच जो कलेक्टर की समिति करने वाले हैं, ये दो चीजें, ये दो कलम तब तक, अगली सुनवाई तक हम लोग इम्प्लीमेंट नहीं करेंगे, ये सरकार बोली है. सुप्रीम कोर्ट ने वक्फ अमेंडमेंट बिल पर किसी तरह का रोक, किसी तरह का स्टे नहीं लगाया है, ये सरकार बोली है. तब तक हम लोग इसका इम्प्लीमेंट नहीं किया है. वक्फ अमेंडमेंट बिल पे कुछ तरह का जो रोक है वो सुप्रीम कोर्ट ने नहीं लगाई है, जो सरकार का अधिकार है. अगर माइनॉरिटीज बोल रहे हैं कि हमारा धार्मिक कार्य के लिए हमें अधिकार है, घटना ने दिए, उसमें कोई तोड़मोड़ नहीं कर सकता, तो उसके ऊपर सरकार वक्फ अमेंडमेंट बिल ये किसी भी जो लाया है वो किसी भी धर्म के, मुस्लिम धर्म के जो धार्मिक जो विधि है, धार्मिक जो हेतु है, उसमें कोई भी बाधा नहीं ला सकता, नहीं लाने वाला, ये कोर्ट में प्रूव करने वाला है. इसीलिए जो हमारा संसद का अधिकार है वो हमारा अधिकार सही है, ये कोर्ट में हम लोग बताएंगे.